पुण्यात लॉन्च झाली CNG bike, Nitin Gadkari यांच्या हस्ते उद्घाटन. सरकारने आता बाईकसाठी CNG पंपांची संख्या वाढवली पाहिजे, अशी अपेक्षा राजीव बजाज यांनी व्यक्त केली. नितीन गडकरी यांच्या हस्ते नुकताच CNG बाईकचं लॉन्चिंग करण्यात आलं. जगातली पहिली CNG bike पुण्यात लॉन्च झाली. बजाज कंपनीने CNG bike निर्मिती केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते बाईक लॉन्चिंगचा सोहळा नुकताच पार पडला. CNGवरती चालणारी ही पहिली दुचाकी आहे, असा दावा बजाज कंपनीने केला आहे. 125 सीसीचं इंजिन असलेली ही बाईक. केंद्र सरकारने देशात CNG पंपांची संख्या वाढवावी, अशी अपेक्षा राजीव बजाज यांनी व्यक्त करताना सांगितलं की पेट्रोल आणि डिझेल यांच्या वाढत्या दरांमुळे खास करून दुचाकी धारक त्रस्त आहेत. सरकारकडूनही पेट्रोल डिझेलच्या पर्याय शोधण्यात येत आहे. सध्याच्या घडीला बाजारात CNG वाहनाची मोठी मागणी आहे. चार चाकी CNG वाहनांची चलती असल्याचे पाहण्यास मिळत आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना बजाजने दुचाकी क्षेत्रातील नामांकित कंपनी हिने बजाजची CNG bike launch केली आहे. ही जगातली पहिली CNG bike असल्याचा कंपनीने दावा केला आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये या बाईकच्या लॉन्चिंगचा सोहळा पार पडला. यावेळी भारत हा वाहन उद्योग क्षेत्रातील अगोदर सातव्या क्रमांकावरती असणारा देश होता आणि आता तो तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचला आहे, अशी माहिती देखील कार्यक्रमादरम्यान नितीनजी गडकरी यांनी दिली. या CNG बाईकची किंमत 1 लाखापेक्षा कमी असावी, अशी देखील अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. बजाजने बाजारात आणलेल्या बाईकच्या तीन वेगवेगळ्या मॉडेल्स आहेत. या मॉडेल्स अनुक्रमे 95,000, 1,05,000, 1,10,000च्या घरात आहेत. या बाईकची बाजारात विक्रीसाठी उपलब्धी मोठ्या प्रमाणात होणार आहे. विशेष म्हणजे ही बाईक 125 सीसीची असून या बाईकला 2 किलो CNGची टँक आहे. CNGची टाकी विशेष करून सीटच्या खालच्या बाजूला बसवण्यात आली असून तसेच पेट्रोलची टाकी देखील सीटच्या जवळ बसवण्यात आली आहे. या बाईकला सरासरी ॲव्हरेज म्हणजे रेंज 2 केजीमध्ये 230 किलोमीटर आहे, तर पेट्रोल आणि CNG मिळून ती 230 असू शकते, असं कंपनीने म्हटलं आहे. या बाईकचं नाव बजाज फ्रीडम असं ठेवण्यात आलं आहे.
Yugprabhat News मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल Yugprabhat News आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.